Maharashtra त आलेल्या पाकिस्तानी नागरिकांपैकी काही पाकिस्तानी नागरिक बेपत्ता असल्याची चर्चा रंगली. मात्र या बातम्यांमध्ये तथ्य नसल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिली. मात्र उपमुख्यमंत्री शिंदे यांनी 107 पाकिस्तानी बेपत्ता असल्याचं म्हटलंय.
7 लोक कुठेतरी नागरिक बेपत्ता पाकिस्तानी आहेत. पाकिस्तानी जे जिथं असतील तिथून पाकिस्तानामध्ये चालते व्हा, अन्यथा पोलीस तुम्हाला शोधतील आणि जागेवरच ठोकतील. अशा प्रकारचं या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली आहे.
केंद्राने जे धोरण ठरवलेलं होतं, 8 दिवसाच्या आत पाकमधले नागरिक जे आहेत ते नागरिक इथून गेले पाहिजे. या बाबतीमध्ये चिंताजनक एक गोष्ट आहे की काही नागरिक जे आहेत ते बेपत्ता आहेत. मग ते कुठे गेले, काय गेले, कसे गेले याच्या बाबतीमध्ये हा एक क्वेश्चन मार्क सरकारच्या दृष्टिकोनातून निर्माण झालेला आहे.
आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी 107 नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.